कमीत कमी 50-60 गाड्या उभ्या आहेत. बोललो मग आला, एवढं सोन्याची संधी आल्यावरती का दौडायची. तर चला मित्रांनो, कन्फर्म करून घेतलेली ट्रिप. आपण निघालोय डायरेक्टली आता होसूरला. होसूर ते कोल्हापूरचं बुकिंग केलेलं आहे कन्फर्म. पण चला, विल्सआयमुळं तरलो आपण यावेळेस, नशीब जोरात. <laughs> ही सिरीज पण सुपरफास्ट, प्रत्येक सिरीज मित्रांनो आपली सुपरफास्ट होती. कसं आहे जुगाड, एक नंबर असा प्लॅनिंग. तर आता OTPचा पेपर राहिलाय, तेवढा घेऊ म्हणजे ॲडव्हान्स येईल. आणि इथून डायरेक्ट करवीर कोल्हापूर. मला बँगलोर ट्रान्सपोर्टरकडून मुंबईला जो रोड भेटतो ना, त्याच्यापेक्षाही जास्त रेट आपल्याला कोल्हापूरसाठी विल्सआयला भेटलाय.
29,36,668 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला.
मित्रांनो, हा प्रश्न गंभीर आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा, आज आपण सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहे. जरी आपल्या परिसरामध्ये ह्या पुराचं थैमान नसलं तरी पण अर्धा महाराष्ट्र या महापूर अतिवृष्टीने त्रस्त झालाय. म्हणजे आज घरामध्ये अन्न खायला नाहीये, जनावर गोठ्या सकट सगळं उद्ध्वस्त आहे, शेती उद्ध्वस्त आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या पद्धतीने जर तुम्हाला आर्थिक मदत किंवा कोणत्याही प्रकारची मदत शेतकरी राजासाठी करता आली तर नक्की करा. तर आंघोळ उरकून घेतली मित्रांनो, 1 वाजून गेला, जेवण पण करून घेतलं. तर 2 वाजलेत मित्रांनो, 1 वाजून 53 मिनिटं. टोकन अमाऊंट 1250 डेबिटेड. होसूर ते कोल्हापूर लोकेशन भेटलंय, अर्जंट डिलेवरी आहे, अर्जंट बोलवलंय. 50 किलोमीटर जायचं, 1 तास दाखवत आहे. आंघोळ केली, पूजा केली, गाडी पुसून घेतली. हे बघा, डस्टर पण इथेच आहे. आणि तेवढ्यात नोटिफिकेशन आलं, लगेच उचलली, कारण रेट चांगला भेटला. बोललो कशाला टाइम वेस्ट करायचा. आता तुम्ही गाड्या पाहिल्या असतील, कमीत कमी 50-60 गाड्या उभ्या आहेत. बोललो मग आला, एवढं सोन्याची संधी आल्यावरती का दौडायची. तर चला मित्रांनो, कन्फर्म करून घेतलेली ट्रिप. आपण निघालोय डायरेक्टली आता होसूरला. होसूर ते कोल्हापूरचं बुकिंग केलेलं आहे कन्फर्म. तर चला निघूया डायरेक्ट, बघूया काय लोड भेटतोय, किती लोड भेटतोय. बँगलोरमध्ये पण वेटिंग नाही लागला. चला Welcome to nice road. Hosur road, Mysore road, सगळे रोड इकडे आहे. <laughs> आणि तो सरळ गेला तो बँगलोर रोड. रिचार्ज करायला लागणार आहे, कारण आपण 1400 रुपयाचा रिचार्ज केला होता, त्याच्यातला 600 रुपये शिल्लक आहे. सकाळी एक कटलाय, आता इथे जाऊन रिचार्ज करू पहिला हा टोल रीड झाल्यानंतर. डिझेल पण 1000 रुपयाचं टाकलं होतं, कारण आपल्याला बरोबर इथपर्यंत यायला मित्रांनो 7000 रुपयाचं डिझेल लागले. आणि हे आता 1000 रुपयाचं टाकून घेतलं होतं सकाळ सकाळी. भागो आणि भगाव. पुढे गाड्या बघून तर असं वाटलं होतं की भाई आपल्याला 2 दिवस इथंच लागतात आता. पण चला विल्सआयमुळं तरलो आपण यावेळेस, नशीब जोरात. <laughs> ही सिरीज पण सुपरफास्ट, प्रत्येक सिरीज मित्रांनो आपली सुपरफास्ट होती, म्हणजे कुठंच थांबायला लागत नाही, डायरेक्ट बुकिंग वरती बुकिंग, रिटर्नला थांबलोच नाही कुठं खरंच. कारण आपल्याला पुण्यामध्ये एक काम आहे, बघू ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. पहिले आता पोहोचूया डायरेक्टली लोकेशनवरती आणि गाडी लोडिंग करून घेऊ. 4च बॉक्स आहेत बोलले, पण अर्जंट आहेत, म्हणलं ठीक आहे आलोच, तर पोहोचू आता लवकर. नाईस रोड, नाईस प्रवास. पहिला 600 आणि आत्ता केलाय आपण 1000 रुपयाचा फास्टॅगचा रिचार्ज. पोहोचलोय मित्रांनो टोल नाक्यावरती. बूम सुंदरा इलेक्ट्रिसिटीवरतून मित्रांनो आपल्याला भरपूर ट्रॅफिक लागला असतं, त्यामुळं हा अलीकडचाच टोल आपण यूज केला आणि इकडून आता आपल्याला डायरेक्टली पोहोचता येईल. तर हा ट्रक लोडिंग होतोय आणि आतने ही एक गाडी होती, त्यामुळे थांबायला लागलं होतं. चला ती गाडी आली आता बाहेर, आपण घेऊया आतमध्ये. तर पेपर पण भेटले आणि मटेरियल दाखवतो मित्रांनो. फक्त 4च बॉक्स आहे आपल्या गाडीत, 1 2 3 4, 4 बॉक्स एवढेच. कसं आहे जुगाड, एक नंबर असा प्लॅनिंग. तर आता OTPचा पेपर राहिलाय तेवढा घेऊ, म्हणजे ॲडव्हान्स येईल आणि इथून डायरेक्ट करवीर कोल्हापूर. तर निघालोय मित्रांनो कंपनीच्या बाहेर आणि आपलं अंतर आहे इथून 650 किलोमीटर कोल्हापूरचं. आणि सर्वात महत्वाची, आपल्याला बँगलोर ट्रान्सपोर्टरकडून मुंबईला जो रोड भेटतो ना त्याच्यापेक्षाही जास्त रेट आपल्याला कोल्हापूरसाठी विलसायला भेटलाय. तर असं होतं, त्यामुळं फुल रेटचं भाडं आहे आपल्याला, फुल रेट. इकडून आपल्याला बिलकुल ट्रॅफिक नाही लागलं, म्हणजे जातानाही नाही आणि येतानाही नाही. तर 1600 रुपयाचा मित्रांनो आपण फास्टॅगचा रिचार्ज करून ठेवलेला आहे जाताना आता, आणि त्यातले 241 रुपये आपले येताना कटले. आता 241 रुपये कटतील, कारण आपण पोहोचलोय आता नाईस रोडला. आणि बघूया आपल्याला आता किती टोल जातोय ह्यावेळेस. आणि रस्ता थोडा विचित्र झालाय, तर बघू आता काय काय बघायला भेटतंय, कारण 100 किलोचा माल आहे आपल्या गाडीत, नुसत्या उड्या हाण्यातच जाणार आहे आपण. तर चला निघूया मित्रांनो, 4:30 वाजलेले आहेत बरोबर आणि आपण केली आपली जर्नी सुरू. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा आणि हे आजचं जुगाड कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चला निघूया मित्रांनो बँगलोरला बाय बाय करून. Travel star. तर टोल नाक्याच्या पुढे थांबलोय मित्रांनो आपण. जस्ट टोल नाका क्रॉस केला नाईस रोडचा, चहा आणि समोसा खायला. ऍक्च्युली पार्ट रोड बघत होतो पण काय जुगाड झालं नाही, काही प्रॉब्लेम नाही. चहा समोसा संपू आणि डायरेक्ट निघू, सकाळी डिलिव्हरी देऊ कोल्हापूरला. तर आता मित्रांनो मला कोल्हापूरच्या पार्टीवाल्याचा फोन आला होता आणि मला बोलतायत कुठपर्यंत पोहोचले. म्हणलं आता बँगलोर सिटीच्या बाहेर आहे. तर मला बोलतो मग सकाळी कसे काय पोहोचणार? म्हणलं तुम्हाला कोण म्हणलं सकाळी पोहोचणार? तर म्हणजे असं काय रागात वगैरे नाही, पण थोडं याच्यातच बोललं ते की तुम्हाला कोण म्हणलं सकाळी कमी पोहोचणार? बोलले रात्री मटेरियल निघालंय गाडीमध्ये आणि तुम्ही आत्ताशी बँगलोरच्या बाहेर निघताय. म्हणलं साहेब गाडी 4 वाजता भरून बँगलोरमधून निघाली आहे आणि मला 3 वाजता लोडिंगला पोहोचलोय म्हणलं मी. त्यामुळं गाडी 600 किलोमीटरसाठी 24 तास दाखवत आहे आणि मला वेलसाईच्या ॲप्लिकेशननुसार हे मटेरियल दाखवायचे, परवाच्या दिवशी पोहोचवायचे, तर मी परवा येऊ शकतो म्हणलं. बोलतो नाही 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 साहेब लय अर्जंट मटेरियल आहे. म्हणलं मग <laughs> किती काय झालं तरी म्हणते 12 तासात गाडी पोहोचली पाहिजे. म्हणलं साहेब ते जमणार नाही, 12 तास 12 तास काय घेणं देणं नाही म्हणलं मला, मला टायमिंग दाखवते त्या टायमिंगला मी पोहोचत, नाहीतर माझ्या हिशोबानेच येणार म्हणलं मी. तर बोलतो नाही नाही तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा, ते लय अर्जंट आहे. म्हणलं अर्जंट असलं तरी साहेब काय प्रॉब्लेम नाही, मला मॅपवरती म्हणलं रात्रीचं टायमिंग दाखवतंय 3-4 आणि मी झोपायला थांबणार आहे म्हणलं, कारण मी रात्रभर गाडी चालवली आहे, त्यामुळं आराम करणार आणि मगच निघणार. ते जमलंच तर उद्या दुपारपर्यंत म्हणलं मी तुम्हाला डिलिव्हरी देऊ शकतो, कारण जिथं झोप लागेल तिथं थांबणार आणि मग येणार. नाही म्हणले साहेब तुम्हाला जेवढं लवकर करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. म्हणलं ठीक आहे, माझा सरांनी प्रयत्न करेन, पण जिथं साहेब झोप येईन तिथं झोपणार आणि मग बाकी पुढचा प्रवास करणार. तर मध्ये जे ज्ञान पण वाटलं त्यांनी, नंतर आमच्या गाड्या रेग्युलरली येतात आणि 12 तासात रात्री लोडिंग केली तर सकाळी गाडी असते.
म्हणलं मी माझ्या गाडीची काळजी घेतो साहेब, त्यामुळं तिथं जीवा उदार होऊन मी काय गाडी चालवणार नाही म्हणलं. मग थोडा हसण्यावरच घेतलं त्यांनी नाही का, असं जरा बोलल्यावर म्हणलं ठीक आहे, तर लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा. म्हणलं टाईम कमिटमेंट नाही, पण तुम्हाला लेट नाही होऊन देणार. म्हणलं ठीक आहे या. तर असे पार्टीवाले पण असतात. आता ह्या कंपनीने ना त्या पार्टीवाल्याला सांगितलंच नाही. आता दुपारी आपल्याला ट्रिप कन्फर्म झाली, त्यांनी त्यांना सांगितलं की गाडी रात्रीच लोडिंग करून दिलेली आहे. अशा कंपन्या असतात, त्यामुळं जरा जपून. चला इथं डिझेल भरून घेऊ. 91 रुपये 98 पैसे मित्रांनो इथं डिझेलचा रेट आहे. चला डिझेल भरून घेऊ. टेक्नॉलॉजी. चला मित्रांनो 2000 रुपयाचं आपण डिझेल भरून घेतलंय. या रोडला थोडं आहे ना, या जाळ्यांमुळं प्रॉब्लेम येतो बरं का. सर्व्हिस रोडला एंट्री नाही भेटत. एकतर बँगलोर सोडल्या सोडल्या डिझेल भरून घ्यायचं, पण आपण ऑलरेडी 1000 रुपयाचं टाकलं होतं, त्यामुळं काय लक्षात नाही राहिलं. चला 2000च टाकलंय, महाराष्ट्रात आरामात जाऊ आपण. मग काय महाराष्ट्रात गेल्यावर परत 90 रुपये. तर 200 किलोमीटरचं अंतर मित्रांनो आपण कव्हर केलंय. चित्रदुर्गाच्या बायपासच्या थोडं अलीकडे थांबलो. इथं ढाबा होता शेजारी. बोला आता जेवण उरकावा, कारण 9:30 वाजलेले आहेत. जेवण उरकून अजून 400 किलोमीटरचं अंतर कव्हर करायचं. तर आलंय मित्रांनो आपलं जेवण. शेवभाजी मागवली होती, रोट्या आणि कांदा लिंबू आहे बघा. पुन्हा 650 किलोमीटर, मुंबई 800 किलोमीटर, दावणगिरी 78 किलोमीटर. तर चला मित्रांनो, मस्त असं जेवण उरकलंय आपलं आणि आपण निघालोय पुढच्या प्रवासाला.
तर 725 जनावरांचा मृत्यू तर 89 गोठे वाहून गेले. पुरामुळे 5795 घरांची पडझड झाली आहे. मराठवाड्यातल्या एकूण 5893 गावं प्रभावित झाली आहेत. 23,96,162 हेक्टरवरची पिकं पाण्यात गेली आहेत, तर 18,20,000 हेक्टर शेतीचे पंचनामे पूर्ण झाले. 29,36,668 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला.
मित्रांनो हा प्रश्न गंभीर आहे.
जगाचा पोशिंदा शेतकरी राजा. आज आपण सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहे. जरी आपल्या परिसरामध्ये हे पुराचं थैमान नसलं तरी पण अर्धा महाराष्ट्र या महापूर अतिवृष्टीने त्रस्त झालाय. म्हणजे आज घरामध्ये अन्न खायला नाहीये, जनावर गोठ्या सकट सगळं उद्ध्वस्त आहे, शेती उद्ध्वस्त आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या पद्धतीने जर तुम्हाला आर्थिक मदत किंवा कोणत्याही प्रकारची मदत शेतकरी राजासाठी करता आली तर नक्की करा. आपण पण आपल्या पद्धतीने नक्की मदत करण्याचा प्रयत्न करणार, कारण मी माझ्या हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करतो, जिथे आम्ही गडकिल्ले संवर्धन, त्याचबरोबर जे काही मदत, म्हणजे आता मराठा मोर्चा झाला त्यावेळेस पण केली, बऱ्याच वेळा केलेली आहे, कितीतरी गडकिल्ले साफ करण्याचं पण कार्य केलंय. आणि आता ही वेळ आहे ती आज आपल्या बळीराजासाठी उभं राहण्याची. म्हणजे मी एक शेतकऱ्याचा मुलगा जरी असलो तरी मला ह्या गोष्टींची जाणीव आहे की आज त्याला काय अनुभवायला भेटत असेल. आज त्या प्रत्येक घरात 2 टायमाचं जेवण सुद्धा नाहीये, झोपण्यासाठी अंथरुण सुद्धा नाहीयेत किंवा जनावरांना चारा सुद्धा नाहीये. शेती तर गेली, बिचाऱ्याचं पुढचं 5 वर्ष उद्ध्वस्त झालंय. ते त्या बळीराजासाठी तशीच रसद प्रत्येक गावात पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि नक्कीच मित्रांनो, बळीराजाला सावरण्यासाठी फुल ना फुलाची पाकळी मदत ही नक्की करा, कारण तो जगला तर देश जगल, आज राज्य जगल. आणि आज प्रत्येक घरात येणारी भाकर ही त्याच्या पुण्याईमुळे, त्याच्या कष्टामुळे. त्यामुळं त्याच्या कष्टाचे चीज किंवा आपण आपल्या माध्यमातून जी काही थोडी मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न नक्की करा मित्रांनो, कारण आज लाखाचा पोशिंदा जगणं खूप गरजेचं आहे. नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करा. एक हात आपल्या बळीराजासाठी. 2-3 तास आराम करूया आणि मग पुढे जाऊया, कारण जेवल्यानंतर सुस्ती येण्यासारखं वाटत होतं. बोललं थांबूया, आराम करून घेऊ आणि मग बाकी राहिलेला प्रवास उद्या कव्हर करण्याचा प्रयत्न करू. उठलो आत्ता जस्ट, चला निघूया. समोर मित्रांनो आपल्या विरो चालली आहे, तर ते दादा आपले फॅमिली मेंबर आहेत, आपले ग्रुप मेंबरच आहेत. आणि आपण ज्यावेळेस बँगलोरमध्ये पोहोचलो ना पार्किंगला, तर त्यांची गाडी काढली आणि आपली गाडी तिथं लावली होती, कारण त्यांना आलं होतं बुकिंग, आपले फॅमिली मेंबर असल्यामुळं तिथंच गाडी भेट झाली होती. पण बोलले की दादा मला बुकिंग आलं आहे, आपल्या दीपक शेटने बुकिंग, पुण्याचं बुकिंग लागलं होतं, MH 12 होती, पण कंटेनर मस्तपैकी विरो आहे, नवीच आहे. तर आणि आता आपण चहा प्यायला ज्यावेळेस थांबलो होतो ना, त्यावेळेस मग तिथून निघताना त्यांची गाडी पाहिली, म्हणलं आराम करायला थांबले असतील, तर ते नेमके आपली गाडी पाहिली, आपल्याला बरोबर निघाले. ते आता पुढे जाऊन थांबूया मस्तपैकी, परत एक चहा प्यायला. नेक्स्ट चहाच्या ब्रेकला गाठभेट होईलच. हो, तुमचं नाव सांगा यार. आपले कुणाल ना, पुण्यातच ना? मित्रांनो, आता जस्ट चहा घेतलाय आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवून द्यायची, गणपती बाप्पा मोरया. तर आपण आहे हुबळीच्या थोडं अलीकडं आणि बघा अजूनही गणपती आहेत, म्हणजे यांच्याकडं गणपती नाही, एक महिन्यानंतर उठतो. चला, झालाय आपला चहा, निघायचं का? चला आता नॉनस्टॉप कोल्हापूर. सकाळचे 7:45 वाजलेत मित्रांनो, आपण हुबळीच्या पुढे निघाले. थोडं डिझेल संपलंय, म्हणजे रिझर्वरती लागली, तर डिझेल भरून घेतो. 90 रुपये 78 पैसे डिझेलचा रेट आहे. बोलला नाश्ता पण उरकून घेऊ. 8 वाजलेत आणि आपलं अंतर राहिलेलं आहे अजून 164 किलोमीटर. चला नाश्ता उरकून घेऊ. चहा नाश्ता उरकला मित्रांनो मस्तपैकी. आज नाश्त्यामध्ये उपीट खाला, शिरा खाला, प्लस चहा घेतला. 80 रुपये बिल झालं आणि निघालोय पुढच्या प्रवासाला. तर आपल्याला आता पुढे बेळगाव लागल, बेळगाव नंतर मग कागल, आणि कागलमधून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे, जे आपल्याला लोकेशन भेटलंय तिकडे जाण्यासाठी. तर एक 2-3 तास लागतील आपल्याला तिथपर्यंत पोहोचायला. बट सकाळपासून आज पावसाने ना जोरात पाळी चालू ठेवलेली आहे, म्हणजे उघडतच नाही, उघडतच नाही, tip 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 चालूच आहे. अरे टेकडी आहे आणि टेकडीवरती ढाकलंय ढुकं, माझी बोबडी वळायला लागली अक्षरशः. अगं ना कसला भारी सीन आहे की नाही, भारी. डोंगरावरती मस्त असं धुकं आहे, छोटासा टेकूड आहे पण ढग टेकले असं वाटतं त्याच्यावरती. तर महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमा परिसरात आहे मित्रांनो, आपल्याला आता फक्त 50 किलोमीटर आपलं लोकेशन राहिलंय आणि सकाळपासून पाऊस पडतोय, कंटिन्युअसली पाऊसच चालू आहे आणि हिरवागार निसर्ग.
डायव्हर्जन आलं काय? डायव्हर्जन भरपूर आहेत, त्यामुळे डायव्हर्जन डायव्हर्जन आणि एक फक्त डायव्हर्जन. कोल्हापूर MH 09 दिसायला लागला का समजायचं आपण आलो कोल्हापूरमध्ये. अजून थोडं पुढे आहे, पण हे बघण्यासारखं आहे. हा कसं आहे, भारी, एक नंबर. वल्लभगड नगरीत आपले सहर्ष स्वागत. हा पुढं डायव्हर्जन आहे, मागून येणाऱ्याला सुख समजणारच नाही. पाणी साचले रस्त्यावरती ऍक्च्युली. घुसायची घाई, घुसायची घाई बघा. मोटर लावून पाणी काढतायत मोटर, कारण भरपूर असा पाऊस आहे भरपूर. हे बघा, हा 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 हा, मशीन लावले, डायरेक्ट पाईपच लावलाय, अख्ख्या रस्त्यात पाणी. हा तर बरोबर 12 वाजलेत मित्रांनो, आपण बॉर्डर वरती पोहोचलोय आणि आपल्या गाडीमध्ये 100 किलो सुद्धा माल नाहीये. <laughs> काय करणार आहे, काटा तरी काटा करावाच लागणार. चला घेऊया वजन काटा करून. आता महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर फायनली मित्रांनो पोहोचलोय महाराष्ट्रामध्ये आणि बॉर्डर काट्यावरती आपला फास्टॅग संपता होता, रिचार्जच नव्हता म्हणे, बॅलन्स नाही. ज्यावेळेस चेक केला त्यावेळेस आपण निघालो होतो 1600 रुपयाच्या रिचार्जवरती, त्यातला 450 दुसऱ्याला नाईस रोडला गेला, राहिला 1100. 1100 मधला 200 रुपये फक्त शिल्लक होता. म्हटल्यावरती आपल्याला 800 रुपये टोल नाका इथपर्यंत लागलाय. आणि आता रिचार्ज केला 500 रुपयाचा आपण, तर 800 रुपयाचा टोल नाका आणि 4000 रुपयाचं डिझेल टाकलेलं आहे. अजूनही 4 पोल आपल्या गाडीचे शिल्लक आहेत. तर चला फक्त 9 किलोमीटर आपलं लोकेशन राहिलंय. आता पुढे जाऊन कागलमधून लेफ्ट घ्यायचं आणि डायरेक्टली कंपनीत जायचं आहे आणि करूया आपली ही ट्रिप एंड. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली ही बुकिंग ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला पोहोचू डायरेक्टली आता कंपनीच्या गेटवर. गाडी घेऊया गेटवरती, लई घाई करायला लावली यांनी आपल्याला. तर फायनली मित्रांनो आपली गाडी झाली खाली. 4 बॉक्स होते, 5 मिनिटात खाली झाली. फक्त आता स्टॅम्प यायचा पेपरवरती लागून, म्हणजे आपण मोकळे. तर मस्त अशी बँगलोर टू कोल्हापूरची आपली जर्नी पण कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. आता कोल्हापूरला जाऊ आणि बघू कोल्हापूरमधून काय बुकिंग भेटतंय का MT जावं लागतंय. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा. चला रिसिविंग आली की मग निघू. पाऊस पडतोय, भिजायला लागतंय म्हणून काय गाडीच्या बाहेर गेलो नाही, फक्त ते खोलून दिलं, बॉक्स काढून दिले, लगेच पॅक करून घेतले. दूध, बटर मिल्क असे स्वीट मिल्क असे काहीसे प्रोडक्ट होते त्यांच्या कंपनीचे, डेअरीचे. चला पोहोचूया आता कोल्हापूरला. इथून एक 7-8 किलोमीटर आहे कोल्हापूर. तिथं जायचं, तिथून लेफ्ट घेऊन परत आपला हायवे पकडून जायचं. समस्त शिवार आहे की नाही कोल्हापूरचा. हलका हलका पाऊस, भारी निसर्ग, छोटासा घाट. तर मस्त असं जेवण उरकलंय मित्रांनो आपण आता कोल्हापूरच्या किनी टोल नाक्यावरती. आणि बुकिंग काही भेटलं नाही, 4 वाजायला आलेत. बोला आता 4 वाजायचे, सॅटर्डे, बुकिंग भेटणार नाही. मग चला डायरेक्टली घरी निघून जाता येईल, कोल्हापूर ते पुणे MT जाता येईल. कारण आपल्याला जे बुकिंग भेटलं होतं ना चांगल्या रेटमध्ये भेटलं होतं. म्हणजे पूर्ण सिरीज तुम्हाला आवडली असेल तर चला हिशोब पण सांगून देतो पूर्ण सिरीजचा. तर जाताना मित्रांनो आपल्याला 24,000 रुपयाचं म्हणजे 2 लोड आपण घेऊन गेलो होतो. आता येताना 14, असे टोटल 38,000 रुपयाचं आपलं टोटल बुकिंग झालं. आणि खर्च सांगायचा झाला तर 9 आणि हे 5, 14,000 रुपये खर्च. तर मस्त असा रिपोर्ट आणि 8 दिवसाच्या आतमध्ये ही सिरीज कंप्लीट झालेली आहे. मस्त आणि फास्ट, एक नंबर असा रिपोर्ट झालेला आहे आणि खूप छान अशी सिरीज तुम्ही आता एन्जॉय केली असेल. तर हा ह्या ट्रिपचा हिशोब होता, कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून 2 प्लॅनिंग आहेत पुढं नवीन सिरीजचे, ते तुम्हाला पुढं बघायला भेटतील. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, इथून आता डायरेक्टली कोल्हापूर ते पुणे जर्नी MT direct घरी जाऊन आराम करता येईल, कारण ब्लॉग पण एडिट करायचे. तर चला इथून निघूया आणि भेटूया एका नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.